गिरणी आणि डंक या दोन विषयावर जेव्हा मी बोलले, त्यानंतर मला असं वाटतं आपलं कनेक्शन जास्त वाढलं, कारण तुमच्या रिप्लायजमधून मला असं जाणवलं की या रील्स नंतर तुम्हाला तुमच्या लहानपणीचे खूप छान दिवस आठवले, अनेक आठवणी जाग्या झाल्या. पण मला खरंच असं वाटतं, आपल्या पिढीने लहानपण खरोखर जगलंय. आपण लहानपणीची खरी सुखं अनुभवली आहेत. म्हणजे आत्ताच्या मानाने आपल्या वेळी सुखसुविधा कमी होत्या, पण जगण्यात एक सुख होतं. आपण एकमेकांशी कनेक्टेड होतो. एकमेकांकडे जाण्यासाठी आपल्याला फोन करून अपॉइंटमेंट घ्यावी लागत नव्हती, किंवा शेजाऱ्यांनी पापड करायला किंवा कुठल्याही कामासाठी आपल्याला बोलवलं तर आपला इगो हर्ट न होत नव्हता. आपण रेशनिंगचे तांदूळ आणायला, लाईट बिल, पाणी बिल भरायला, भाजी आणायला गिरणीमध्ये, डंकामध्ये सगळीकडे सहज जायचो. आणि आपल्या आईवडिलांनी सुद्धा आपल्याला ही सगळी कामं करताना ते सहज आहे, सोपं आहे आणि तुम्हाला केलंच पाहिजे असंच शिकवलं आणि असेच आपण मोठे झालो. पण मला असं वाटतं, आज जे आयुष्य आपण जगतोय, जे यशस्वी आयुष्य आपण जगतोय, त्या आयुष्याची बीजं त्या दिवसांमध्ये रोवली आहेत. म्हणजे आपण त्या सगळ्या अनुभवातून माणसं पारखायला शिकलो, खरं खोटं ओळखायला शिकलो, जगण्याची, वागण्याची, बोलण्याची रीत शिकलो, एकमेकांबरोबर कनेक्ट व्हायला शिकलो, एकमेकांसाठी मदतीला उभं राहायला शिकलो. आपलं बालपण खरंच समृद्ध होतं, ज्याच्यामुळे आजचं आपलं आयुष्य इतकं छान, आनंदी आणि समाधानी झालंय.